Yavatmal जिल्ह्यामध्ये यंदाही शेतकऱ्यांना नापिकीला समोर जावं लागल्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या सत्र सुरू आहे. अशात माझ्यासोबत मनसेचे जे नेते Raju Umbarkar आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, तुम्ही शेतकरी आत्महत्याकडे कसं बघताय, काय सांगाल?
खरं म्हणलं तर शेतकरी आत्महत्या ही मानवनिर्मित आत्महत्या असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आत्ता तुम्ही जर पाहिलं असेल की यावर्षी अतिवृष्टी झाली, एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तीन वेळेस झाली आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं खरीप पिकाचं अतोनात नुकसान झालं. त्याच्यामध्ये सरकारला काहीही घेणं देणं नाही, इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा काही घेणं देणं नाही. म्हणजे <clears throat> पीक विमा शेतकऱ्यांना मिळाले नाही, मिळाले तर त्यांची अक्षरशः थट्टा करण्यात आली. 5 रुपये 7 रुपये पीक विमा भेटत असतो का? लाज वाटायला पाहिजे यांना. आता जे नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं त्याच्यामध्ये इथल्या एका तरी सत्तेतल्या आमदाराने कास्तकाराच्या बाजूने कुठला प्रश्न मांडला, कुठलं विधेयक पास करून घेतलं किंवा कास्तकाराला रिलीफ होईल असं कुठलं काम केलं तर असं कुठंच नाही. आणि म्हणून कास्तकार हा मी तुम्हाला जसं म्हणलं मानवनिर्मित आहे आत्महत्या. जोपर्यंत कास्तकाराकडे तुम्ही लक्ष घालणार नाही, कास्तकारांना पूरक अशा योजना तुम्ही मिळवणार नाही. लाईन पाहता कास्तकाराच्या अडचणी अनेकशा आहेत. कास्तकाराला लाईट भेटत नाही, त्यामुळे ओलीत होत नाही, ओलीत होत नाही त्याच्यामुळे त्याचे पिकं जळतात. मग त्याला लाईट का भेटत नाही? या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कोळसा उत्पादन होतो, कोळसा उत्पन्न होतो, कोळसा उत्पन्न झाल्यावर त्याच्यावर वीज निर्मिती होते. वीज निर्मिती होऊन जर माझ्या इथल्या कास्तकाराला जर वेळोवेळी लाईट जर भेटत नसेल आणि त्याचं सिंचन जर होत नसेल तर काय करावं त्या कास्तकाराने?
शेतकऱ्यांच्या जवळपास अंदाजे 300 शेतकऱ्यांनी नापिकीला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात तुम्ही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांसोबत चर्चा करून शेतकऱ्यांसंदर्भात काही आत्महत्या रोखण्याच्या दृष्टिकोनातून काही उपाययोजना करणार आहात का?
100% आम्ही सातत्याने, तुम्हाला माहिती आहे की आम्ही मागच्या वेळेस 7000च्या वर एकरला आम्ही बी बियाणं मोफत वाटलं मनसेनी. कास्तकारांच्या मुली दत्तक घेतल्या, लग्न लावले, मुलांचे शिक्षण केले, म्हणजे सत्तेत नसताना. आणि माझा प्रश्न आता कास्तकारांना, थेट कास्तकारांना आहे, जर राज ठाकरेंनी मदत करावी, राज ठाकरेंनी मदत पडावं, ही त्यांची भूमिका योग्य आहे. परंतु हे जे बिनकामाचे लोक जे हे वारंवार निवडून देतात याचा काय अर्थ? जोपर्यंत यांच्या ढुंगणावर लात मारून कास्तकार हाकलत नाही तोपर्यंत कुठलाही या महाराष्ट्रामध्ये किंवा या विदर्भामध्ये किंवा यवतमाळ जिल्ह्यामध्ये कुठलंही स्वप्न शेतकऱ्याचं पूर्ण होताना दिसणार नाही, अशा मी ठाम मताचा आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच पक्षांनी निवडणुकीची मोर्चाबंदी ला सुरुवात केलेली आहे. अशात मनसेकडून काही होताना आपल्याला दिसत नाही. मनसेचं नव्या वर्षापासून संकल्प काय असणार?
मनसेची बांधणी आपण जर पाहत असाल की विविध उपक्रम, लोकोपयोगी कार्यक्रम, ही निवडणूक आली म्हणून नाही, तर सातत्याने गेल्या 18 वर्षापासून मनसे जनतेसाठी काम करते आहे, कास्तकारांसाठी काम करते आहे, सर्वसामान्यांसाठी काम करते आहे, माता भगिनींसाठी काम करते आहे. अनेकशे आंदोलन, अनेकशे मोर्चे या माध्यमातून त्यांना न्याय मिळवण्याचं काम मनसे करते आहे. मनसे हा एकमेव पक्ष माझ्या मते असा आहे की जो 5ही वर्ष कार्यरत असतो आणि <clears throat> इतर जे पक्ष आहेत ते केवळ इलेक्शनच्या अगोदर जागे होतात, खोटे आश्वासन देतात, निवडून येतात आणि लोकांच्या छाताडावर बसतात, असं माझा स्पष्ट आरोप आहे. मनसेची बांधणी या विदर्भामध्ये अतिशय चांगली आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण सन्मान्य साहेब आता जो आदेश देतील त्याच्यानुसार मनसे इथं सीटा लढणार आहे, लोकसभा लढणार आहे आणि लोकसभा नुसती लढायची म्हणून लढणार नाही आहोत, तर त्याच्यामध्ये आमचा विजयसुद्धा निश्चित होणार आहे. मी हे तुम्हाला आज ठामपणे सांगू इच्छितो.
शेवटचा प्रश्न, तुम्ही मनसेचे नेते आहात आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अतिशय जवळचे आहात. उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर सध्या अशी चर्चा सुरू आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार.
विषय असा आहे की सन्मान्य राजसाहेब ठाकरे हे फार प्रगल्भ विचाराचे नेते आहेत, हे मीच नाही तर देश नाही तर जग सांगतं. आणि एकत्र येणार की नाही येणार तो निर्णय सन्मान्य साहेबच घेतील, तो विषय आमच्या लेवलचा नाही. परंतु हे सध्याचं जे चित्र आपण पाहतोय की शिवसेना काँग्रेससोबत गेली, राष्ट्रवादीसोबत गेली, त्याच्यानंतर भाजपा अर्धी राष्ट्रवादी घेतली, अर्धी सेना घेतली, हे एवढं घाणेरडं राजकारण. आणि मला तरी असं वाटतं की
ठाकरे समर्थक म्हणून तुम्हाला काय वाटते, नेमकं दोघं भाऊ एकत्र यायला हवं का?
नाही, हे घाणेरडं राजकारण समजा नसतं झालं तर निश्चितच मी त्या मताचा राहिलो असतो, परंतु या महाराष्ट्राला खाईत नेण्याचं काम त्यांच्या हाताने कुठं ना कुठं झालेलं आहे, या मताशी मी सहमत आहे.
नक्कीच आपण बघतोय की जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील शेतकऱ्यांना सगळ्या सोयी सुविधा देण्यात सरकार निकामी ठरत असल्याची टीका मनसेचे नेते Raju Umbarkar यांनी केली. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.